अमरावती फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प, Power Grid Corporation of India, एकूण गुंतवणूक 29,325 कोटी, रोजगार निर्मिती 14,130. THDC India limited, एकूण गुंतवणूक 29,325 कोटी, रोजगार निर्मिती 14,130. 14,000 आणि हे 1,663, समजा 1,700 पकडू आपण, 1,800, 15,800 आणि ह्या 1,600, 15,800 आणि 1,600 किती झाल्या? 16,400, 17,400, 17,400, परत 14,000, 31,000, 31,400, 31,500, जवळजवळ 32,000, 33,000 नोकऱ्या आणि गुंतवणूक 30 आणि 30 60, 60 आणि 3 63 आणि 12 75 आणि 3 78,000 कोटीची गुंतवणूक, जे काय रोजगार निर्मिती सांगितली. आणि एकंदरीतच ह्याला किती मेगावॅट तयार होईल ह्या आकड्यातून लिहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याला किती एकर जमीन लागणार आहे. निम्न वर्धा, जिल्हा अमरावती, फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प. तर तिथल्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की आत्ता जसं जायकवाडीचं फ्लोटिंग कॅन्सल होऊन तिथं याच्यासाठी काय म्हणतात त्याला, जलक्रीडेसाठी आता पर्यटन व्यवसायाच्या हिशोबाने मान्यता मिळालेली आहे. तर सदरील प्रकल्पाबद्दल तुमचं विरोध जर असेल पण लगोलग तुम्ही जलक्रीडेसाठी तुम्ही म्हणजे तिथं सुचवा त्यांना. लक्षात आलं का? लक्षात आलं का नाही? हरित ऊर्जेतून 15,000 मेगावॅट वीज निर्मिती, रोजगार वाढणार. सामंजस्य करारामध्ये पंप स्टोरेजचं SJVN limited, एकूण गुंतवणूक 45,635 कोटी, रोजगार निर्मिती 7,240, वीज निर्मिती 81,000 मेगावॅट. कोलमानपाडा, सिद्धगड, चोरनाई, वैतरणी आणि जलवारा ह्या भागात हा प्रकल्प होणार आहे. मेगा इंजिनिअरिंगतर्फे एकूण गुंतवणूक 20,100 कोटी, रोजगार निर्मिती 3,000, वीज निर्मिती 4,000 मेगावॅट. कामोद आणि गोसळा परिसरात हा प्रकल्प होणार आहे. JSW limited, एकूण गुंतवणूक 16,564 कोटी, रोजगार निर्मिती 8,200, वीज निर्मिती 3,000 मेगावॅट.
भावली आणि पाने इथं हा प्रकल्प होणार आहे. एकंदरीतच गुंतवणुकीचा आकडा तिथून मेगावॅट, तर तुम्हाला एकंदरीत तिथं किती एकर किंवा किती हेक्टर जमीन लागेल हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. हर स्टुडिओ म्हणतात शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे. ते शक्तीपीठ महामार्गबद्दल 7 मार्च 2024 रोजीच राजपत्र प्रकाशित झालेलं आहे. तर जसं आपलं राज्यघटनेद्वारा काय म्हणू शकतो आपण त्याला, प्रजासत्ताक राज्य आहे, त्या आशयाने ती कारवाई कोल्हापूर भागात 8 जून, सांगली भागात 11 जून आणि सोलापूरमध्ये मला आठवते बहुतेक 21 जून एक आठवते बहुतेक मोहोळची, त्याच्या अगोदर कुठली होती का कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट 31 ऑगस्ट सांगोल्याची. तर एकंदरीतच तुम्ही काही जरी म्हटले तरी कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यामुळं हर स्टुडिओ असतील किंवा इतर कोणी असतील तर त्यांनी सदरील कायदेशीर प्रक्रियेची कायदेशीर नोंद घ्यावी. तुम्ही विरोध करून रस्त्यावरती जर न्याय मिळत असेल तर मला उदाहरण दाखवा रस्त्यावरती न्याय मिळाल्याचं. ज्यांचा विरोध आहे त्यांनी आता.